नमस्कार भावी फौजी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा video S S C G D दोन हजार सव्वीससाठी तयारी करणाऱ्या मित्रांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण S S C G D दोन हजार पंचवीसमध्ये विचारण्यात आलेले पी वाय क्यू पाहणार आहोत. हे जे पी वाय क्यू असणार आहे ते आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विचारण्यात आलेले आहेत. पहिल्या शिफ्टमध्ये नऊ ते दहा या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली जनरल नॉलेज या घटकावरती विचारण्यात आलेले क्वेश्चन्स पाहणार आहोत. आपण फक्त क्वेश्चन्सच पाहणार नाही आहेत, त्यासोबत त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा पाहणार आहोत. एक्सप्लेनेशन जे असणार आहे ते आपलं टोटली एक्झाम ओरिएंटेड असणार आहे. त्यासाठी एक्सप्लेनेशन पाहताना त्याचे पॉईंट किंवा जे महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत ते तुम्ही नोट करत चला. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपण पहिला प्रश्न पाहूयात. तुरा हे कोणत्या टेकडीवर स्थित आहे जे हलक्या अत्यंत आर्द्र कृषी हवामान क्षेत्राखाली येते? तर पहा, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे माहीत असतील, या ठिकाणी जे प्रश्न आपण पाहणार आहोत त्याची उत्तरे जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही ते पाच सेकंदामध्ये कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचं आहे आणि एंडला मला कळवायचं आहे की तुमचा स्कोअर किती आला. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, गारो टेकडी. तुरा हे मेघालय राज्यातील गारो टेकड्यांमध्ये स्थित एक महत्त्वाचं शहर आहे. हे क्षेत्र अतिशय आर्द्र हवामानासाठी ओळखले जातं. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण जो एक्सप्लेनेशन किंवा स्पष्टीकरण पाहत आहोत ते सुद्धा एक्झाम ओरिएंटेड आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला एखादा प्रश्न येऊ शकतो, म्हणून महत्त्वाचे मुद्दे नोट करत चला. तर पहा, तुरा हे मेघालय राज्यातील गारो टेकड्यांमध्ये स्थित महत्त्वाचं शहर आहे जे की अतिशय आर्द्र हवामानासाठी ओळखला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, अनुशीलन समिती आणि युगांतर हे कोणत्या प्रकारच्या चळवळीशी संबंधित आहेत? तर पहा, जसं की मी तुम्हाला पहिल्या क्वेश्चनच्या वेळेस सांगितलेलं आहे, तुम्हाला जर उत्तर माहीत असेल तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायचं आहे. ठीक आहे, तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, क्रांतिकारी चळवळ. या दोन्ही संघटना ज्या आहेत त्या बंगालमध्ये सशस्त्र क्रांतिकारक चळवळीचा भाग होत्या. त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध जहाल मार्ग स्वीकारला होता. ठीक आहे, अनुशीलन समिती आणि युगांतर. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. खालीलपैकी डॅडॅश नवव्या पंचवार्षिक योजनेचा विषय होता. नवव्या पंचवार्षिक योजनेचा विषय विचारलेला आहे पहा. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, सामाजिक न्याय आणि समानतेसह विकास.
सामाजिक न्याय आणि समानतेसह विकास हे नवव्या पंचवार्षिक योजनेचा विषय होता. नववी पंचवार्षिक योजना कोणत्या कालावधीमध्ये राबवण्यात आली होती? तर एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन असा कालावधी होता पहा नवव्या पंचवार्षिक योजनेचा. भारताच्या स्वातंत्र्याला पन्नास वर्ष पूर्ण होत असताना ही योजना सुरू झाली होती, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, राज्याच्या विधान परिषदेची कमाल सदस्य संख्या त्या राज्याच्या विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या डॅश निश्चित करण्यात आली आहे. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, एक छेद तीन. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे एकाहत्तर नुसार विधान परिषदेची सदस्य संख्या त्या राज्याच्या विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या एक छेद तीन पेक्षा जास्त नसावी, परंतु चाळीस पेक्षाही कमी नसावी. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात पहा. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, आंतरराष्ट्रीय स्तरावर नामांकित भरतनाट्यम नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम यांना दोन हजार चोवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, पद्मविभूषण. पद्मा सुब्रमण्यम या प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना आहेत. कलेच्या क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार that is Padma Vibhushan प्रदान करण्यात आला. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, नागालँडचा कोणता उत्सव दरवर्षी एक डिसेंबर रोजी सुरू होतो? तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, हॉर्नबिल उत्सव. हा जो उत्सव आहे तो एक ते दहा डिसेंबर दरम्यान साजरा केला जातो. एक ते दहा डिसेंबर दरम्यान साजरा केला जातो. याला उत्सवांचा उत्सव, फेस्टिवल ऑफ the festivals असे सुद्धा म्हटले जाते. आणि सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, एक डिसेंबर हा नागालँडचा स्थापना दिवस आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने राग लासवंतीची रचना केली होती? ठीक आहे, राग लासवंती. पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, उस्ताद अली अकबर खान. उस्ताद अली अकबर खान हे प्रसिद्ध सरोदवादक आहेत. सरोदवादक. ठीक आहे. उस्ताद अली अकबर खान यांनी गौरी मंजरी आणि लासवंती या नवीन रागांची रचना केलेली आहे. गौरी मंजरी. ठीक आहे.
गौरी मंजरी आणि लासवंती या दोन नवीन रागांची रचना केली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, प्राथमिक तूट प्रायमरी डेफिसिट म्हणजे काय? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, एकूण तूट वजा व्याज भरणा. चालू वर्षाच्या राजकोषीय तुटीमधून मागील कर्जांवरील व्याज वजा केल्यास प्राथमिक तूट मिळते आणि ही प्राथमिक तूट जी आहे ती सरकारची सध्याची आर्थिक स्थिती दर्शवत असते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, दोन हजार तेवीस मध्ये महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफीचा शुभंकर, ज्याला मॅस्कॉट म्हणतो आपण, ज्याचे नाव जुही आहे, तो कोणत्या प्राण्यापासून प्रेरित आहे? पहा प्रश्न लक्षात आला. दोन हजार तेवीस मध्ये महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफीचा जो शुभंकर आहे, ज्याचे नाव जुही असे आहे, तो कोणत्या प्राण्यापासून प्रेरित आहे असा प्रश्न विचारलेला आहे. पहा तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा मित्रांनो ऑप्शन तीन, हत्ती. तर पहा नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. भारतीय जनगणना दोन हजार अकरा नुसार खालीलपैकी कोणत्या ईशान्य भारतीय राज्याचा साक्षरता दर सर्वाधिक आहे? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, मिझोराम. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मिझोरामचा साक्षरता दर किती आहे? एक्क्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के, जो की ईशान्य भारतात सर्वाधिक आणि देशात केरळ नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा, एक नंबरवरती कोण आहे दोन हजार अकरा नुसार? केरळ आहे आणि त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर आहे मिझोराम. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. ठीक आहे ना. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. प्रागैतिहासिक काळाच्या वर्गीकरणासाठी तीन युग प्रणालीची सुरुवात कोणाद्वारे करण्यात आली होती? Three age system. तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, Christian Jørgensen Thomsen. Christian Jørgensen Thomsen यांनी मानवी इतिहासाचे वर्गीकरण स्टोन एज, ब्रॉन्झ एज आणि आयर्न एज म्हणजेच दगडयुग, कांस्ययुग आणि लोहयुग यामध्ये केले होते. ठीक आहे, लक्षात ठेवा, स्टोन एज, ब्रॉन्झ एज आणि आयर्न एज. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बारा ऑक्टोबर सॉरी नेक्स्ट क्वेश्चन पहा, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये नवी दिल्लीत आयोजित आंतरराष्ट्रीय सौर आघाडीच्या सातव्या सत्राचे अध्यक्षपद कोणी भूषवले? इंटरनॅशनल सोलर अलायन्स असेंब्ली याचे याच्या सातव्या सत्राचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, प्रल्हाद जोशी.
प्रल्हाद जोशी हे भारताचे नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री आहेत. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये नवी दिल्लीत ही बैठक झाली होती. ठीक आहे. त्याच्यानंतर next question, W T O जागतिक व्यापार संघटना चे प्राथमिक कार्य काय आहे? एकदम बेसिक क्वेश्चन आहे पहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे उदारीकरण करणे आणि निष्पक्ष व्यवहार सुनिश्चित करणे. जागतिक व्यापार संघटना म्हणजेच W T O, World Trade Organization, World Trade Organization ही देशांमधील व्यापाराचे नियमन करणारी एकमेव जागतिक संस्था आहे. आणि याची स्थापना केव्हा झाली होती? तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये झाली होती. ऑक्सिजन रहित, अनऑक्सिजेनिक ज्याला म्हटलं जातं, प्रकाश संश्लेषण करणारे जीवाणू इलेक्ट्रॉन दाता म्हणून खालीलपैकी कोणत्या संयुगाचा वापर करतात? प्रश्न लक्षात आला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, हायड्रोजन सल्फाइड. ऑक्सिजन रहित प्रकाश संश्लेषण करणारे जे जीवाणू आहेत ते इलेक्ट्रॉन दाता म्हणून पाण्याऐवजी हायड्रोजन सल्फाइडचा वापर करतात, ज्यामुळे या प्रक्रियेत ऑक्सिजन तयार होत नसून तर सल्फर बाहेर पडतो. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारत सरकारने भारताच्या तरुणांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय युवा धोरण, ज्याला नॅशनल युथ पॉलिसी म्हटलं जातं, कोणत्या वर्षी सुरू केले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, दोन हजार चौदा. तरुणांच्या क्षमतेचा पूर्ण वापर करण्यासाठी आणि त्यांना सक्षमीकरणाच्या संधी देण्यासाठी हे राष्ट्रीय युवा धोरण फेब्रुवारी दोन हजार चौदा फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये लागू करण्यात आले होते. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसने संघ म्हणजेच केंद्र सरकार आणि प्रांत यांच्यातील अधिकारांच्या विभागणीसाठी किती सूचींची तरतूद केली? हा सुद्धा एकदम बेसिक क्वेश्चन आहे. पहा, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर ऑप्शन चार, तीन सूची. एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याने अधिकारांची विभागणी तीन सूचींमध्ये केली होती. त्या कोणत्या सूची आहेत? तर संघसूची, प्रांतसूची आणि समवर्त सूची. संघसूची, प्रांतसूची आणि समवर्त सूची. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी दोन हजार चोवीस मध्ये त्यांचे मुख्यमंत्रीपद गमावले. सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या माहितीनुसार ते खालीलपैकी कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत? ठीक आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, युवजन श्रमिक रायथू काँग्रेस पक्ष.
वाय एस जगनमोहन रेड्डी हे आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाचा टी डी पी कडून पराभव करण्यात आला होता. ठीक आहे, टी डी पी कडून त्यांचा पराभव करण्यात आला होता. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. पहा, उकळणे आणि बाष्पीभवन या अनुक्रमेने डॅडॅश आणि डॅडॅश घटना आहेत. उकळणे म्हणजेच बॉइलिंग आणि बाष्पीभवन ज्याला आपण इव्हॅपोरेशन म्हणतो, या अनुक्रमेने या अनुक्रमे डॅडॅश आणि डॅडॅश घटना आहेत. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, स्थूल आणि पृष्ठभागीय. स्थूल आणि पृष्ठभागीय. उकळण्याची क्रिया पूर्ण द्रवात घडते, तर बाष्पीभवन केवळ द्रवाच्या पृष्ठभागावर घडत असते. आलं लक्षात? त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. रासलीला राधा आणि कृष्णाच्या आध्यात्मिक आणि शाश्वत प्रेमावर आधारित कोणत्या शास्त्रीय नृत्याचा प्रतीक आहे? ठीक आहे, रासलीला. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, मणिपुरी. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. आंतरराष्ट्रीय महिला दिन दोन हजार तेवीसच्या निमित्ताने खेलो इंडिया दस का दम स्पर्धा किती शहरांमध्ये आयोजित करण्यात आली होती? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, दहा. मित्रांनो, अशाच पद्धतीने भरपूर पी वाय क्यू स्टडी करण्यासाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित S S C G D constable भरती संपूर्ण मार्गदर्शक. हा संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटरवरती उपलब्ध आहे. तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली ॲमेझॉनच्या पेजवरती जाऊन तेथून हे पुस्तक खरेदी करू शकता. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एस एस सी जी डीच्या पहिल्या शिफ्टमध्ये आलेले क्वेश्चन्स, जी केवरील आलेले क्वेश्चन या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशाच पद्धतीने महत्त्वपूर्ण पी वाय क्यू त्याचे विश्लेषणासह पाहणार आहोत. त्यासाठी पुढचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. त्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्याचबरोबर S S C G डीची प्रिपरेशन करणाऱ्या आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा.